करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कागदपत्रांच्या तपासणीसाठी पत्रादेवी गोवा येथील आरटीओ तपासणी नाक्यासमोर उभा असलेला कंटेनर हँडब्रेक न ओढल्यानं थेट आरटीओ कार्यालयात घुसला. सुदैवानं अधिकारी व कर्मचारी यांनी वेळीच सुरक्षित ठिकाणी आसरा घेतल्यानं मोठी दुर्घटना टळली. मात्र तपासणी नाक्याची चौकी, दुचाकी व मोटार यांचं मोठं नुकसान झालंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.